मित्रांनो, एक वास्तव याचा उकल आता होते, ते सत्य समोर येते, ते म्हणजे धर्माचा विजय. धर्माचा विजय. महाराष्ट्राची जी विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याचे निकाल आता येत आहेत. अजून पूर्णपणे निकाल लागलेले नाही आहेत, पण त्याचा कल दिसतोय. संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारी 1-2 वाजेपर्यंत त्याचा पूर्णपणे कल लक्षात येईल. म्हणजे आता तरी जो निकाल दिसतोय, त्याचे जे कल दिसत आहेत त्याप्रमाणे युती सरकार येते. मित्रांनो, लक्षात आलं का? आज आपण ह्या विषयावरती चर्चा करणार आहोत, धर्माचा विजय. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, एक वास्तव याचा उकल आता होते, ते सत्य समोर येते, ते म्हणजे धर्माचा विजय. धर्माचा विजय. महाराष्ट्राची जी विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याचे निकाल आता येत आहेत. अजून पूर्णपणे निकाल लागलेले नाही आहेत, पण त्याचा कल दिसतोय. संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारी 1-2 वाजेपर्यंत त्याचा पूर्णपणे कल लक्षात येईल. म्हणजे आता तरी जो निकाल दिसतोय, त्याचे जे कल दिसत आहेत त्याप्रमाणे युती सरकार येते. मित्रांनो, लक्षात आलं का? आज आपण ह्या विषयावरती चर्चा करणार आहोत, धर्माचा विजय. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी सुरुवातीलाच असं म्हणालो आहे, धर्माचा विजय आणि हे वास्तव आहे. युग परिवर्तनाकडे चाललो आहे आपण, कलियुगातून परत सतयुगाकडे चाललेलो आहे. याचा बरेच वेळा मी उल्लेख केलेला आहे. माझ्या सनातनी वास्तव ह्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा केला आहे आणि वास्तवावर बोलू काहीतरी ह्यासुद्धा यूट्यूब चॅनलवरती सुद्धा केलेला आहे. मित्रांनो, माझे 3 यूट्यूब चॅनल आहेत, सनातनी वास्तव, बोलायचं तरी काय, आणि ज्या व्हिडिओ याच्या चॅनलवर बोलतो आहे मी तो आहे वास्तवावर बोलू काहीतरी. या तिन्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील, माझे विचार तुमच्यासमोर मी मांडेन आणि तुम्ही जी काय कमेंट्स कराल ते मी समजून घेईन. त्याच्यामध्ये जर काय कमतरता असेल तर ते मी पूर्ण करेन. मित्रांनो, माझे हे व्हिडिओ आहेत ना, प्रत्येक चॅनलवरचे जे व्हिडिओ आहेत ते शेअरसुद्धा करा आणि त्याला लाईक बटन दाबायचं विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघताय, ज्या प्रमाणात व्हिडिओ बघताय त्या प्रमाणात त्याला लाईक मिळत नाही आहे. आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक करा, काही हरकत नाही. आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा.
मित्रांनो, महत्त्वाचा विषय काय आजचा, तो म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीचे म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागत आहेत आणि या निकालाचा जो आता कल दिसतोय तो कल कोणाच्या दिशेने आहे तर महायुतीच्या दिशेने आहे. महायुतीला बहुमत मिळताना दिसते. आता संध्याकाळपर्यंत त्याचे आकडे आपल्यासमोर येतील. 200च्या पार आहेत की आणखीन किती आहेत ते आकडे आपल्यासमोर येतीलच. पण तुर्तास तरी जो कल बघितल्यानंतर त्याच्यामध्ये जास्त हेरफेर होणार नाही, बदलाव होणार नाही, फेर बदलाव होणार नाही असं तरी मला दिसते. आणि कालचा जो मी व्हिडिओ बनवला आहे, मी काय म्हणालो होतो, एक्झॅक्ट म्हणजे अगदी तंतोतंत मी त्याच्यात विश्लेषण केलेलं आहे आणि तेच तंतोतंत विश्लेषण तुम्हाला आजच्या निकालातून दिसते. मित्रांनो, मी काय म्हणालो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की कमीत कमी काठावर जर म्हणालो, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुती सरकारमध्ये येते हा माझा ठाम निर्णय होता. पण जर एकंदरीत ग्रहमानाची स्थिती बघितली, त्याचा जर परिणाम झाला त्या क्षणी मतदानाच्या वेळी जनमानसावरती, तर काही प्रमाणात तो काठावरती मिळू शकेल, काही प्रमाणात. आता त्याचा कल किंवा त्या जनमानसावरती जो पडलेला प्रभाव ग्रहताऱ्यांचा तो वेगळ्या प्रकारे पडलेला दिसतोय, तो वेगळ्या प्रकारे पडलेला दिसतोय. म्हणजे कशा प्रकारे, तर राजकीय परिस्थिती जशी होती त्या प्रकारे राजकीय स्थिती म्हणजे मित्रांनो, आपण ज्यावेळी जरी आपल्या कुंडलीमध्ये ग्रह दूषित असतील, म्हणजे ती परिस्थिती दूषित असेल, तरी आपले निर्णय हे महत्त्वाचे असतात, आपलं कर्मसुद्धा महत्त्वाचं असते. त्यामुळे त्याच्यामध्ये बदल घडून येऊ शकतात, जे नकारात्मक आहे ते सकारात्मकसुद्धा होऊ शकतात. मित्रांनो लक्षात घ्या, कायनात भी साथ देती है, ती सृष्टीसुद्धा आपल्याला साथ देते जर तुम्ही सकारात्मक असाल तर, सकारात्मक पाऊल उचलाल तर. आणि तीच नेमकी गोष्ट ह्या निकालातून दिसते आहे. कारण महायुतीने सकारात्मक पावलं उचलली होती. भले भले त्यांना काठावर जे हे मिळणार होतं, बहुमत मिळणार होतं, ते काठावरचं न होता ते आणखीन पुढे का गेलं आहे, कारण त्यांनी सकारात्मक निर्णय घेतले, सकारात्मक आपले विचार पोचवले आणि त्याचेच हे परिणाम आहेत. कायनात भी साथ देती है. मित्रांनो लक्षात घ्या, मी एक सनातनी वास्तव ह्या चॅनलवरती एक शृंखला आणलेली आहे, अकाली मृत्यू. मित्रांनो लक्षात घ्या, तो अकाली मृत्यू याच्यामध्ये मी ह्या सर्व गोष्टीचा उल्लेखसुद्धा केलेला आहे. म्हणजे अकाली मृत्यू का येतो आणि एखादा त्याचा मृत्यू असेल, ती वेळ, तो काळ आलेला असेल तरीसुद्धा तो टाळता पण येतो. त्याच्यामागे एकच गोष्ट आहे, ते म्हणजे आपला कर्म, आपले विचार, आपली विचारसरणी, आपला निर्णय, आपली इच्छाशक्ती. असो मित्रांनो, तुम्हाला ते समजून घ्यायचं असेल तर तुम्ही सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि ती माझी शृंखला ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे नक्की. आता इथे विषय काय आहे तर हे धर्म युद्ध होतं आणि मी या अगोदरही म्हणालेलो आहे, बऱ्याच माझ्या व्हिडिओंमधून याचा उल्लेख केलेला आहे. कुठलाही युद्ध जे होते, कसल्याही प्रकारचं युद्ध असते, ते प्रत्येक युद्ध एक धर्म आणि अधर्म यांच्यामध्येच असते. लक्षात घ्या, धर्म आणि अधर्मामध्ये असते. मग तुम्ही ते शस्त्राने करा किंवा शाब्दिक करा, वैचारिक करा, कोणत्याही प्रकारचा एकमेकाला विरोध करा. तो विरोध असतो ना एकमेकांचा, तो एका बाजूला विरोध असतो तो धर्माचा असतो आणि एका बाजूला जो विरोध असतो तो अधर्माचा असतो. याच्या पलीकडे दुसरी आणखीन गोष्ट नाही मित्रांनो. पण महाभारतामध्ये श्रीकृष्णाने हेच दर्शवून दिलेलं आहे त्या गीता रहस्यामध्ये. काय आहे की हे जे युद्ध आहे, महाभारताचं युद्ध आहे, त्या युद्धामध्ये धर्म आणि अधर्म समोरासमोर उभा आहे. आणि त्यावेळी त्यांनी अर्जुनाला काय सांगितलं की उचल गांडीव, उचल गांडीव आणि चालव तीर. का तर समोर तुझ्या जे उभे आहेत ते तुझे आप्तेष्ट नाही आहेत, तुझे स्वकीय नाही आहेत, ते कोण आहेत तर ते अधर्मी आहेत. कारण हे जे युद्ध आहे ते एका विचाराचं आहे. दोन विचारधारा आहे, एक विचारधारा अधर्मी आहे आणि एक विचारधारा धर्मी आहे. मग तुला धर्माचं संरक्षण करायचं आहे आणि मग त्यावेळी तू विचार करू नकोस समोर कोण आहे, माझा आप्ता आहे का, माझं मूल आहे का, माझा मामा आहे, काका आहे, कोण आहे. अगदी पोटचं जरी मूल असलं तरीसुद्धा तो जर अधर्मी असेल तर त्याचा वध करणं, त्याचा विनाश करणं हे तुझ्या हातात आहे. मित्रांनो लक्षात आलं का? शेवटी बघा, शेवटी श्रीकृष्णाने आपला देहत्याग केला, आपला अवतार संपवला. त्यावेळेला सुद्धा त्याच्या अगोदर त्याने आपल्या पुत्राचा म्हणजे साम नावाचा त्यांचा मुलगा होता त्याचासुद्धा त्यांनी वध केला, कारण तो अधर्मी होता, त्यांच्या पोटचा मुलगा. लक्षात घ्या, म्हणजे त्यांनी त्या मुलाचा वध नाही केला तर त्या अधर्माचा वध केला. असो मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल धर्म आणि अधर्म. आता ही जी लढाई झाली आहे ती धर्मामध्ये आणि अधर्मामध्ये झालेली आहे आणि धर्माचा विजय होतोय. मग तुम्ही म्हणाल झारखंडमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव होताना दिसतोय.
मित्रांनो, मग तिथे धर्मी कोण आहे? भारतीय जनता पार्टी अधर्मी आहे का? मित्रांनो, तर तिथे अधर्माचा विजय होताना दिसतोय असं मी का म्हणतोय? कारण तिथे झारखंडमध्ये जो काय तिथे प्रकार चालला आहे, तो प्रकार <clears throat> सामान्य लोकांपर्यंत पोचला नाही आणि तो पोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जमिनीवरती काम नाही केलं. तिथे काय प्रकार चालू आहे, तर तिथले आदिवासी आहेत, त्या आदिवासींना घाबरवून शस्त्राचा धाक दाखवून किंवा त्यांना हे करून, त्यांची दिशाभूल करून त्यांचं धर्मपरिवर्तन केलं जाते. त्यांना फसवून, तिथल्या महिलांना फसवून, तिथल्या मुलींना फसवून लग्न केलं जाते आणि लग्न केल्यानंतर त्या जमिनी हडपल्या जात आहेत. हा तिथे अधर्म होतोय. पण हा अधर्म होत असताना भारतीय जनता पार्टीने सुरुवातीपासून त्याच्यावरती काम नाही केलं. सुरुवातीपासून म्हणजे अगोदर 5-6 महिने त्याच्यावरती काम करायला हवं होतं. शेवटच्या क्षणी त्यांनी त्याच्यावरती विचार आपले मांडायला सुरुवात केली. म्हणजे अधर्म होतोय तिथे, जे काय घडते, मुस्लिम आणि ख्रिश्चन यांची संख्या वाढते ते आदिवासी बेल्टमध्ये, कारण तिथे आदिवासींची 80% 90% जनसंख्या होती, ती आता घटत 60% आलेली आहे. याचा अर्थ काय, तिथे डेमोग्राफी बदलते आणि हा अधर्म होतोय. पण तो अधर्म जगासमोर आणू शकला नाही, त्या झारखंडसमोर आणू शकला नाही असं मी म्हणेन. पण उलट महाराष्ट्रामध्ये जो अधर्म झाला 2024च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या, 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो अधर्म झाला, कोणता अधर्म होता तिथे? तर एक म्हणजे संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, हा खोटा नरेटिव्ह, ही खोटी गोष्ट रेटणी गेली. दुसरी गोष्ट, माझा पक्ष चोरला, माझी संघटना चोरली, माझा बाप चोरला, हे प्रत्येक वेळी त्याच्यावरती हे केलं गेलं, चर्चा केली गेली. मित्रांनो, ती गोष्ट ह्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उघडी नागडी झाली. त्याचं सत्य जनतेसमोर आलं. लक्षात घ्या मित्रांनो, त्याचं सत्य जनतेसमोर आलं आणि ते सत्य अगदी प्रखररीत्या आलं. तुम्ही त्यावेळी बघितलं, या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मुल्ला मौलवी अगदी खुल्या मंचावरून मुसलमानांना संबोधून एकजूट व्हायला सांगत होते. पण तसं हिंदूंचे कुठल्याही संतांनी किंवा कुठल्याही व्यक्तीने असं हिंदूंना संबोधून संभाषण केलेलं नाही आहे, भाषण केलेलं नाही आहे, आपलं वक्तव्य मांडलेलं नाही. जे काय ते म्हणाले आहेत ते इनडायरेक्टली.
मग त्याच्यामध्ये योगी आदित्यनाथ यांनी जो विषय केला होता, बटोगे तो कटोगे, हे जे काही वक्तव्य होतं, हे जो त्यांचा बयान होता, ह्या वक्त्यावरती, ह्या घोषणावरती हिंदूंना त्याने एकत्र यायला सांगितलं असं म्हटलं गेलं. मित्रांनो, ही पहिली गोष्ट साफ चुकीची आहे. कारण एक गोष्ट लक्षात आली, मी जे काय 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे काही मी मुसलमानांशी चर्चा केली, घाटकोपरमध्ये नारायणनगर हा म्हणजे एक कुर्ला विधानसभेमध्ये येतो, त्या विधानसभेमध्ये मी सुद्धा आहे. तेथील मुसलमानांशी मी चर्चा केली. आम्ही पूर्वी डॉकयार्डला राहायचो माझगावला, तेथील मुसलमानांशी चर्चा केली. डोंगरी वगैरे डोंगरी धरून माझगाव वगैरे डॉकयार्ड रोड. तर एक गोष्ट लक्षात आली की त्यांना भीती दाखवली गेली होती. त्यांचासुद्धा 10% ते 15% कल भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेबरोबर आहे, तो होता. तो त्यावेळी त्यांच्या मनात भीती निर्माण करून तो आपल्या बाजूने ओढला गेला होता. म्हणून मी जो कालचा व्हिडिओ बनवला आणि मी एक्झॅक्ट तंतोतंत असं मी त्याच्यावरती विश्लेषण केलेलं आहे. त्याला कारण जे हिंदू आहेत, ज्यांची दिशाभूल झाली होती, जे संभ्रमित झाले होते, ते फिरून पलटी होऊन म्हणजे काय परत पावली ते परत भारतीय जनता पार्टीकडे आणि शिवसेनेकडे आलेत. आणि ज्या मुसलमानांमध्ये जे 10-15% जे मुसलमान आहेत, जे राष्ट्रभक्त आहेत, जे देशभक्त आहेत, त्यांनीसुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला आणि ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांना मतदान केलेलं आहे. <clears throat> मित्रांनो लक्षात घ्या, कारण सत्य अमर आहे, सत्याला मृत्यू नाही आहे मित्रांनो. पण असत्य आहे ना, हे अल्प आयुष्य आहे, त्याचं आयुष्य अल्प आहे, ते जास्त काळ टिकत नाही, त्याचा मृत्यू अटळ आहे, त्याचा मृत्यू अटळ आहे. पण सत्य हे काय आहे, अमर आहे. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि तीच नेमकी गोष्ट घडलेली आहे. ते सत्य समोर आलं, तो वास्तव समोर आला. म्हणून मी काय म्हणतो, वास्तवावरती बोलू काहीतरी, आणि धर्माचा विजय होतोय. आता आकडे तुम्हाला संध्याकाळपर्यंत 2, 3, 4 वाजेपर्यंत आकडे तुमच्या समोर येतील, किती बहुमताने महायुती ह्या महायुतीचं सरकार स्थापन होते आणि कोण मुख्यमंत्री होणार.
ही गोष्ट आता साफ होईल 2-3 वाजेपर्यंत, म्हणजे 12-1 वाजेपर्यंत त्याचा कल स्पष्ट होईल की भारतीय जनता पार्टी जिंकते. त्याचा कल आता स्पष्ट झालेलाच आहे तरी म्हटला तरी, पण जर उलटफेर काय झाला तर कमीत कमी काठावरती 30 म्हणजे किती 155 ते 160 एवढे येणारच आहे, म्हणजे काठावरती ते येऊ शकतात. त्यामुळे युती सरकार स्थापन होते हे 100% आहे, हे 100% आहे. पण हे आता हा विजय कोणाचा आहे तर धर्माचा आहे. हा विजय धर्माचा आहे. तो धर्म कोणतं तर सनातन धर्म. मित्रांनो लक्षात घ्या, हा विजय सनातन धर्माचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त कोणाचाही नाही. ना भारतीय जनता पार्टीचा, ना शिवसेनेचा, ना राष्ट्रवादीचा. हा विजय जो होतोय ना, म्हणजे कुठलाही जो काय विजय होतो हा विजय सनातनचा आहे. हे सनातन ते जनतेपर्यंत पोचवू शकलेत, जनतेला समजावू शकलेत, म्हणून हा विजय होतोय. आणि झारखंडमध्ये जर पराभव झाला तर ते सनातन जे वास्तव आहे, सत्य आहे, जे विज्ञान आहे, जे शास्त्र आहे ते पोचवू शकले नाही जनतेपर्यंत, हा त्याचा अर्थ होईल. मित्रांनो लक्षात आलं का? ही साधी सरळ गोष्ट आहे. त्यामुळे हा विजय कोणाचा आहे तर सनातनींचा. मग तुम्ही म्हणाल हिंदू हे सनातनी आहेत, मुळीच नाही मित्रांनो. हिंदू हा धर्मच नाही आहे. सनातन धर्म सोडून कुठलाही धर्म अस्तित्वात नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, बाकीचे जेवढे धर्म आहेत त्याचा उल्लेख होतो, अगदी हिंदू धर्मापासून मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म, अमुक धर्म, तमुक धर्म, हे सगळे काय आहेत? राजकीयदृष्ट्या धर्म आहेत, राजकीयदृष्ट्या. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे सनातनी वास्तववरती, तुमच्या लक्षात येईल सनातन धर्म आणि इतर तथाकथित धर्म याच्यामध्ये काय फरक आहे. म्हणून मी काय म्हणालो, सनातनचा विजय आहे, हा विजय धर्माचा विजय आहे आणि अधर्माचा पराभव आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटते? तुमच्या मते मी जे विषय मांडतोय, जे माझं मतं प्रकटीकरण करतोय, माझे विचार मांडतोय, त्याच्यात किती तथ्य आहे? तुमचा दृष्टिकोन काय आहे? माझा उद्देश आणि उद्दिष्ट साफ आहेत, ते म्हणजे सनातनचा विजय, धर्माचा विजय, असत्याला मृत्यू आहे आणि सत्य हे अमर आहे, वास्तव हे अमर आहे.
वास्तवाला मृत्यू नाही, वास्तव हे अमर आहे आणि अवास्तव हे याला मृत्यू आहे, तो आज ना उद्या येतोच. आणि त्याच प्रकारे या अवास्तवला, या असत्याला हा मृत्यू येतोय महाराष्ट्रामध्ये तरी. आता झारखंडमध्ये येत नाही आहे, त्याला कारण का तर कर्म, कर्मामध्ये कुठेतरी फरक पडला. जो मी विषय म्हणालो कुठला, ज्योतिषशास्त्राप्रमाणे जो ग्रहमानाची जी स्थिती आहे त्या ग्रहमानाच्या स्थितीमध्ये, त्या स्थितीनुसार काटावरती झारखंडमध्ये जरी उद्या सकाळी आला असता, म्हणजे शेवटच्या ह्याच्यापर्यंत समजा धरू आपण, जर उद्या आलंच झारखंडमध्ये भाजपाचं सरकार, ते काठावरच येईल. त्याला कारण का, जेवढी मेहनत त्यांनी महाराष्ट्रामध्ये केली तेवढी मेहनत त्यांनी झारखंडमध्ये केलेली नाही आहे, एवढं कर्म त्यांनी तिथे केलेलं नाही, जनमानसापर्यंत आपले विचार पोचवले नाही आहेत. जर उद्या सकाळी झारखंडमध्ये सुद्धा विजय झाला तर, आता हे 12-1 वाजेपर्यंत निश्चित होईल, पण आताच्या कलप्रमाणे झारखंडमध्ये निसटता विजय कदाचित काँग्रेसचा होईल किंवा त्यापेक्षा चांगल्या प्रकारे जर विजय झाला तर झारखंडमध्ये नकर्तेपणा, भाजपाचा नकर्तेपणा सिद्ध होईल. का तर जी काय स्थिती होती, ग्रहमान स्थिती होती, त्यामध्ये त्यांनी सकारात्मक काम केलेलं नाही आहे. आणि जे सकारात्मक काम महाराष्ट्रामध्ये केलं आणि काठावरचं जे त्यांचं मत होतं, जे त्यांची संख्या होती, ती त्यांनी अधिक प्रमाणात मिळवून दाखवत आहेत ते. मित्रांनो लक्षात घ्या, आखिर में क्या होता है, कायनात भी साथ देती है. कायनात कोणाला साथ देते, ती सृष्टी कोणाला साथ देते, जो धर्मी आहे, जो धर्मावरती चालतोय, तो जो प्रामाणिक आहे, याचे उद्देश आणि उद्दिष्ट धर्मानुसार आहेत, सत्य आहे, वास्तवाधिक आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यालाच ही सृष्टी, हे कायनात साथ देते. अपेक्षा असावी, अपेक्षा असावी, पण ती अपेक्षा कशी असावी, प्रामाणिक असावी, स्वच्छ निर्मळ असावी. मित्रांनो लक्षात आलं का? पण इच्छाशक्तीसुद्धा प्रबळ असावी. जी इच्छाशक्ती महाराष्ट्रामध्ये दाखवली गेली तीच इच्छाशक्ती जर झारखंडमध्ये दाखवली गेली असती तर झारखंडचेही निकाल वेगळे लागले असते. आता तरी या कला जे कल येत आहेत त्यानुसार बघूया दुपारनंतर नक्की झारखंडमध्ये काय होते आणि महाराष्ट्रामध्ये काय होते, कोणाचा विजय होतोय, धर्माचा की अधर्माचा.
आपल्याला अगदी 2-3 वाजेपर्यंत ते साफ होऊन जाईल. कोण मुख्यमंत्री बनेल, कोणाच्या हातात त्या मुख्यमंत्रीपदाचे सूत्र येतील ते स्पष्ट होईल. पण मी जो या मागे पूर्वी जो व्हिडिओ बनवला आहे त्याचा तो नक्की बघा. म्हणजे काल जो व्हिडिओ बनवला आहे मी एक्झॅक्ट तंतोतंत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल माझं विश्लेषण कसं आहे. मी कोणाची तरी बाजू घेतोय, कोणाचं तरी समर्थन करतोय आणि कोणाचा तरी विरोध करतोय नाही मित्रांनो, मी फक्त आणि फक्त वास्तव मांडतोय, फक्त आणि फक्त वास्तव मांडतोय. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी. आता तुम्ही काय करा, ह्या वास्तवावरती, ह्या माझ्या व्हिडिओवरती व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट्स करा, आपले विचार मांडा आणि ते माझ्यापर्यंत पोचवा. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल तर लाईक करा, अन्यथा डिसलाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडा आणि माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आणखीन 4 लोकांपर्यंत पोहोचतील. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.